Jaitapkar builders and developers वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे सरचिटणीस तथा माजी खासदार निलेश राणे यांनी तुळस महोत्सवाला भेट दिली. या महोत्सवाला त्यांनी एक लाखाची मदत जाहीर केली. मंत्री दीपक केसरकर डीपीडीसीमधून मदत जाहीर करतात तर राणे स्वतःच्या खिशातून असं सांगत माजी खासदार निलेश राणे यांनी मंत्री केसरकरांचा खरपूस समाचार घेतला. पाहुयात काय म्हणाले निलेश राणे.
समोर बसलेले सगळेच मान्यवर बंधू भगिनी, तुळस महोत्सव दोन हजार एकोणीस हे मला पहिल्यांदाच योग आला आपल्या सगळ्यांसमोर यायचा आणि एवढ्या मोठ्या उपस्थितीमध्ये आपण हा कार्यक्रम साजरा करताय, बघून आनंद झाला. मी विश्वास सावंत यांना खरं तर आपल्या सगळ्यांची, त्यांची आणि तुमची दिलगिरी व्यक्त करतो की मला पोचायला एवढा उशीर झाला आणि म्हणून अर्धवट कार्यक्रम झालेला आहे. माझ्या भाषणानंतर बाकीचा कार्यक्रम सुरू होईल म्हणून मी जास्त वेळ तुमचा घेणार नाही. पण या कार्यक्रमाला बोलवल्यानंतर आपण मोठ्या संख्येने इकडे उपस्थित राहिलात. आपल्या कलाकारांना आणि तुम्हाला मनोरंजनासाठी हे व्यासपीठ ज्यांनी आयोजकांनी तयार केलं, मी त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो की आपल्या गावाला जी काय गरज आहे, आपल्या लोकांना जी काय गरज आहे त्याच्यासाठी तुम्ही हे व्यासपीठ तयार केलं आणि म्हणून मी तुमचं मनापासून कौतुक करतो की हे कार्यक्रम जरी मागच्या वर्षी जरा तुमचा सुरुवात झाला असेल, वर्षोनवर्ष हे कार्यक्रम असेच राहावेत, मोठे व्हावेत आणि त्याच्यामध्ये सहभाग जर निलेश राणेचा असेल तर तुम्ही विचारायला कधीही कमी पडा, तुम्ही पुढे मागे विचार करू नका, कारण का या सगळ्या कार्यक्रमाला फार मेहनत लागते, परिश्रम लागतात. तुम्ही जरी मनोरंजनासाठी समोर बसलेला असाल तरी इकडे जे आयोजक आहेत हे सगळं चित्र उभारण्यासाठी फार मेहनत लागते, फार कष्ट लागतात, पैसे लागतात आणि जो आहे व्यासपीठ तुम्हाला हे उपलब्ध करून देतो तो खरी सेवा, समाजसेवाही करत असतो. आणि या समाजसेवेसाठी आमचं राणे कुटुंब कुठेतरी आपलाही सहभाग असावा म्हणून याच व्यासपीठावरून मी या कार्यक्रमाला एक लाख रुपये जाहीर करतो. आणि मी पालकमंत्र्यांसारखे डीपीडीसीतले पैसे जाहीर करत नाही, माझ्या खिशातले करतोय. आमचे स्वतःचे कमवलेले पैसे तुमच्या कार्यक्रमाला मी जर देऊ सकी शकीन आणि जे मी जाहीर केलेलंच आहे तर मला विशेष आनंद आहे. तुम्ही मोठ्या संख्येने इकडे फार उशीर असताना सुद्धा मला इथे बोलायची संधी दिली, आमचा सगळ्यांचं स्वागत केलं, मान सन्मान दिला. परत एकदा सगळ्या आयोजकांना आज जे चित्र तुम्ही आज उभं केलं हे असं चित्र अजून मोठं करा. तुळस गाव आणि याचा हा महोत्सव हा अख्ख्या महाराष्ट्राला कळू द्या, असा एक कार्यक्रम इकडे होऊन जाऊ द्या, एवढंच तुम्हाला शुभेच्छा देतो आणि इथेच रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.